राज्यातील स्पर्धा परीक्षांचे पेपर फुटण्याचे जवळपास रोजचे झाले आहे. पेपरफुटी प्रकरणात आम आदमी पार्टीने आणि स्पर्धा परीक्षा देणाऱ्या तरुणांनी आंदोलन केल्यानंतर गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी कुठलेही ठोस आश्वासन आंदोलनाच्या शिष्टमंडळाला दिले नाही. यामुळे आम आदमी पार्टीने राज्यभर आक्रोश मोर्चा काढून सरकारचे लक्ष वेधले आहे. देवेंद्र फडणवीस हे गृहमंत्री असताना सुद्धा या महत्त्वाच्या पेपरफुटी प्रकरणावर कुठल्याही प्रकारची कठोर कारवाई अजून तरी फडणवीस यांनी केलेली नाही. त्यामुळे त्यांच्या भूमिकेवर संशय निर्माण होत आहे, असा स्पष्ट आरोप आम आदमी पार्टीने केलेला आहे. आम आदमी पार्टीचा राज्यस्तरीय मोर्चा सोलापुरात देखील मोठ्या प्रमाणात झाला. सोलापूर शहर जिल्ह्यातील आम आदमी पार्टीचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, स्पर्धा परीक्षा देत असलेले विद्यार्थी या आंदोलनास उपस्थित होते.
या सरकारचं करायचं काय? महाराष्ट्रातील युवकांच्या भविष्याचा माती करणाऱ्या सरकारचं, महाराष्ट्रातील युवकांच्या भविष्याचा माती करणाऱ्या सरकारचं, अरे या सरकारचं करायचं काय? अरे या सरकारचं करायचं काय? अरे नोकरी आमच्या हक्काचं, अरे नोकरी आमच्या हक्काचं, अरे नोकरी आमच्या हक्काचं, अरे या सरकारचं करायचं काय? अरे या सरकारचं करायचं काय? महाराष्ट्रातील युवकांच्या भविष्याचा माती करणाऱ्या सरकारचं, महाराष्ट्रातील युवकांच्या भविष्याचा माती करणाऱ्या सरकारचं, अरे या सरकारचं करायचं काय?